विलास सहकारी साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते शुभारंभ. विलास सहकारी साखर कारखाना लिमिटेड, वैशाली नगर, निवळी येथील गळीत हंगाम सन 2025-26चा शुभारंभ मंगळवारी दिनांक 11 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता करण्यात आला. कारखान्याचे चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांच्या हस्ते सर्व संचालकांच्या उपस्थितीत गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून या हंगामाचा विधिवत शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी गव्हाण पूजनही करण्यात आले. पूर्ण क्षमतेचे गाळप करण्याचे निर्देश. विलास कारखाना कार्यक्षेत्रात गळीत हंगामासाठी ऊसाची मोठ्या प्रमाणात उपलब्धता आहे. त्यामुळे ऊसाचे वेळेवर गाळप होणे आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर कारखान्याचे संस्थापक चेअरमन, राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण सांस्कृतिक कार्यमंत्री आणि लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, मुख्य प्रतोद विधिमंडळ काँग्रेस महाराष्ट्र विधानसभा आमदार अमित विलासराव देशमुख आणि चेअरमन वैशाली विलासराव देशमुख यांनी गळीत हंगाम पूर्ण क्षमतेने सुरू करण्याच्या तसेच गळीत हंगामात उच्चांकी गाळप व उच्चांकी उतारा राखण्याच्या सूचना दिल्या. गत गळीत हंगामाप्रमाणेच हा हंगाम यशस्वी करण्यासाठी सर्व नियोजन करण्यात आले आहे. लोकनेते विलासराव देशमुख यांच्या प्रेरणेतून उभा राहिलेला विलास सहकारी साखर कारखाना माजी मंत्री आदरणीय दिलीपराव देशमुख यांच्या कुशल नियोजनानुसार माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख आणि कारखान्याच्या अध्यक्षा वैशालीताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी वाटचाल करत आहे. प्रारंभी गळीत हंगाम शुभारंभ प्रसंगीची पूजा सत्यनारायण पूजा संचालक श्याम बरुरे व सौ पूनम बरुरे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी व्हाईस चेअरमन वैजनाथराव शिंदे, विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेडचे चेअरमन अशोकराव काळे, माजी चेअरमन धनंजय देशमुख, डॉक्टर सारिका देशमुख, कार्यकारी संचालक आबासाहेब पाटील यांच्यासह संचालक सर्वश्री रवींद्र काळे, अमृत जाधव, सतीश शिंदे पाटील, अनंत बारबोले, नरसिंग बुलबुले, नितीन पाटील, गोवर्धन मोरे, रणजित पाटील, रसूल पटेल, तात्यासाहेब पालकर, हनुमंत पवार, नेताजी साळुंके देशमुख, रामराव साळुंके, दीपक बनसोडे, लताबाई देशमुख, श्याम बरुरे, सुभाष माने, संचालक दयानंद बिडवे तसेच माजी संचालक भैरवनाथ सवासे व ऊस उत्पादक सभासद तसेच सर्व शेत खाते प्रमुख, विभाग प्रमुख व कर्मचारी आदी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मी सोनेराव गायकवाड, Sahyadri news साठी लातूर.
चेअरमन मॅडम, आदरणीय आईसाहेब, सन्माननीय व्हाईस चेअरमन दादा, त्याचप्रमाणे सर्व आणि आपण परवाच बॉयलर अग्निप्रदीपन समारंभाच्या वेळी आपण त्यांना आश्वस्त केलेलं आहे की या 25 स्थापनेपासून 25 वर्षातील सर्वात उच्चांकी गाळप यावर्षी आपण त्यांना करायचं आपण आश्वासन दिलेलं आहे. त्यासाठी शेती विभाग, मॅन्युफॅक्चरिंग विभाग, इंजिनिअरिंग विभाग, सर्व त्यांचे सहकारी विभाग असतील, यांनी सगळ्यांनी एकजुटीनं अतिशय ताकदीनं हा हंगाम पार पाडायचा आहे.
निसर्गानं आता थोडी उसण दिलेली आहे पावसानं आणि आता 2 दिवसात आपण रितसर आता गाळप आज पुढे दिलेलं आहे. परवा दिवशी सकाळी आम्ही 13 तारखेला सकाळी आम्ही 4:12मध्ये गाळप सुरू करत आहोत. सर्व आपल्या पूर्तता सगळ्या झालेल्या आहेत आणि परत एकदा सर्वांना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत करतो आणि प्रशासन प्रमुख म्हणून मी सर्व कर्मचारी आणि माझ्या सहकाऱ्यांना या वर्षीच्या उच्चांकी गाळपासाठी आणि उच्चांकी उतार्यासाठी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व ज्येष्ठ आजी माजी संचालक, मांजराचे संचालक आदरणीय दयानंदजी बिडवे साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व आपल्या साखर कारखान्याचे खाते प्रमुख, शेतकी विभाग, इंजिनिअरिंग विभाग, कोजन आणि डिस्लरी या सगळ्या विभागाचे प्रमुख आणि शेतकी विभाग. खरं म्हणजे आत्ताच आपल्याला MD साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं आपण होऊन, म्हणजे तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी होऊन आम्हाला सांगितलेलं आहे की 8 लाख 7.5 लाखच्या पुढे म्हणजे 8 लाख गाळप करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. माझी एकच विनंती राहणार आहे आपल्या सगळ्या विभागाच्या कर्मचाऱ्यांना की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये तो टप्पा पार पाडला पाहिजे आणि तो टप्पा पार पाडायचा असेल तर आपल्याला कमीत कमी स्टॉपेज झाले पाहिजे. ऊसाचं जास्तीत जास्त आपल्याला दररोज येणारं टनेज साधारणतः साखर कारखाना 5,500 ते 5,400 या पद्धतीनं चालला तर आपण तेवढ्या गतीनं गाळप करू शकू. तर त्याच्यामुळं की आपला इंजिनिअरिंग विभाग तर आहे, तुम्ही तर प्रमुखच आहात, तुमच्यावर तर खूप मोठी जबाबदारी आहे. त्याचबरोबर शेतकीचा विभाग आहे आणि बाकीचे मग कोजन असेल, डिस्लरी असेल, हे चालत राहते. पण ह्या सगळ्या विभागाची प्रचंड मोठी जबाबदारी आहे, कारण उद्याच्याला आपल्याला इथेनॉलसुद्धा भरपूर असा कोटा मला MD साहेब सांगत होते की भरपूर कोटा आपल्याला इथेनॉलचा मिळाला आहे, तर जास्तीत जास्त इथेनॉल काढून आपल्याला हा साखर कारखाना कसा जास्तीत जास्त नफ्यामध्ये आणता येतो याच्यासाठी आपण सर्व कर्मचारी, आमचे सर्व संचालक आणि आम्ही आणि बाजूचे मांजरा असेल, मांजराचे माजी व्हाईस चेअरमन असेल, आमचे सर्व सहकारी असतील, ग्रामीणमधून आलेले चेअरमन सरपंच असतील, या सगळ्यांनी या गळीत हंगामासाठी खूप मोठी मदत करायची अशी मी आपल्याला सगळ्याला विनंती करतो. आणि परत एकदा या गळीत हंगामासाठी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि थांबतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला त्याबद्दल आभार मानतो. माझं भाषण संपवितो. जय हिंद. भाईसाहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मांजरा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय काळेसाहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय धनंजयरावजी देशमुख साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित आणि ज्यांच्या हस्ते आज पूजन झालं ते आदरणीय श्याम बरुरे आणि आदरणीय बरुरे ताई, देशमुख ताई, आदरणीय दुसरे आपल्या संचालक देशमुख ताई आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असले
सहकारी साखर कारखाना 2025-26 या ठिकाणी गाळप चालू झालेला आहे. परवा दिवशीच आपण या ठिकाणी अग्निप्रदीपन कार्यक्रम केला. त्या कार्यक्रमासाठी मांजरा परिवारातील आणि आपल्या सगळ्यांच्या आईसाहेब म्हणजे वैशालीताई आईसाहेब या कार्यक्रमासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या देशमुखताई, त्याचबरोबर धनंजय तात्या हे सुद्धा या ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित आहेत. या ठिकाणी रवी भैया काळे व तसंच वैजनाथदादा शिंदे कार्यक्रमाच्या वेळात वेळ काढून सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यकारी संचालक मंडळ आबासाहेब पाटील, कारखान्याचे कार्यकारी संचालक. त्याचबरोबर मी सगळ्यांना एक विनंती करणार आहे की पाऊस खूप पडलेला आहे, रोड खूप खराब आहे. कमीत कमी वाहनांचं किंवा रस्त्यामध्ये वाहनांचं नुकसान होणार नाही आणि बैलगाड्या मोठ्या प्रमाणात जरी असतील तर एक लंपीचा एक या ठिकाणी कार्यक्रम आपण घेणार आहोत आणि सगळ्या बैल मालकांना एक लंपीचं इंजेक्शन त्या बैलांसाठी आपण देऊ. सगळ्यांनी या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.